देते हैं. एक मुलगा माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, मी सुद्धा सक्सेस झालो असतो सर, पण सक्सेस होऊ शकलो नाही. त्यावेळेस त्याने मला दोन वाक्य सांगितलं. मी म्हणलं, का सक्सेस झाला नाही? तो म्हणला, मला सुद्धा चांगली खुर्ची मिळवायची होती. खुर्ची म्हणजे पद आहे, लक्षात. मला सुद्धा चांगली खुर्ची मिळवायची होती, पण मी सक्सेस होऊ शकलो नाही. मी म्हणलं, का सक्सेस झाला नाही? तो म्हणला, कवी होता तो, त्याने कवीमध्ये सांगितलं मला दोन ओळी, बघत बसलो आरची, बघत बसलो आरची म्हणून नाही मिळाली खुर्ची. बघत बसलो आरची म्हणून नाही मिळाली खुर्ची. मी त्याला जरा मोटिवेट केलं, प्रेरणा दिली आणि तो गेला, अभ्यास केला त्याने. अनेक लोकांनी त्याला सांगितलं आणि त्याने अधिकारी झाला तो. आणि अधिकारी झाल्यावर माझ्याकडे आला आणि त्या कवितेच्या दोन वळी, सर म्हणला दोन नाही आता चार वळीत म्हणला, दोन वळी नाहीत म्हणला, आता चार वळीत. म्हणलं सांग मग चार वळी तुझी. त्याने सांगितलं, बघत बसलो आरची म्हणून नाही मिळाली खुर्ची, बघत बसलो आरची म्हणून नाही मिळाली खुर्ची, अभ्यास करून स्वप्न पाहिली वरची, अभ्यास करून स्वप्न पाहिली वरची, खुर्ची सकट मिळाली आरची. विद्यार्थी मित्रांनो, आयुष्यामध्ये पहिलं काय असेल तर